Hello friends, welcome to my channel. तर हे जे mangalsutra आहे हे मी meeshoवरून ऑर्डर केलेलं आहे माझ्या स्वतःसाठी. तर या मंगळसूत्राची लेंथ आहे तीस इंचच्या आसपास आहे आणि याची प्राईस आहे, जर तुम्ही गुगल पेनं पेमेंट केलं तर एकशे एकतीसला बसतं आहे आणि जर तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरीने ऑर्डर केलं तर एकशे बावन्नला बसते. अतिशय छान असं हे mangalsutra आहे. जर तुम्हाला हे mangalsutra हवं असेल तर मी त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हे mangalsutra ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन चेक करा, तिथं मी या मंगळसूत्राची ऑर्डरची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता.